Smart Ahmednagar News.
संपादिका मुस्कान तांबोळी यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमाने साजरा. कराड येथील पत्रकार आणि माय मराठी न्यूज चॅनलच्या संपादिका मुस्कान तांबोळी यांचा वाढदिवस कराडमध्ये विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमात मार्गदर्शन करताना तिरंगा रक्षकचे संपादक विश्वास मोहिते यांनी संपादिका मुस्कान तांबोळी यांच्या पत्रकारितेतील संघर्षाचा लेखाजोखा मांडला. त्याचबरोबर प्रत्येक सुखदुःखाच्या वेळी आम्ही पत्रकार तुमच्या सोबत आहोत असाही विश्वास यावेळी संपादक मोहिते यांनी दिला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण, विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे, विलास नलवडे, कृष्णत पवार, निवास माने सहकार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक मोहिते.
नमस्कार, मी विश्वास मोहिते. आमच्या भगिनी माय मराठी न्यूज चॅनलच्या संपादिका आणि आमच्या मार्गदर्शक मुस्कानताई तांबोळी यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे पदाधिकारी सन्माननीय काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण, विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे, त्याचबरोबर कृष्णत पवार, निवास माने, विलास जाधव आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे मित्रमंडळी. खरं तर वाढदिवसाला कुणाच्या जातात तर ज्यांनी समाजाची बांधिलकी जपलेली आहे या ठिकाणी तर जातात, नाहीतर दुसऱ्या ठिकाणी मग निमंत्रण देऊन काहीतरी आमिष दाखवून त्या ठिकाणी उपस्थित राहतात. पण आज या ठिकाणी संख्या जरी पन्नास असली तरीही पाचशेला भारी असणारी संख्या या ठिकाणी उपस्थित वाढदिवसाला राहून खरंच मुस्कानताई तांबोळी यांच्यावरचं प्रेम आणि त्यांचा धाडसी स्वभाव यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. ही काही कुणी आमिष दाखवून काहीतरी देतो म्हणून बोलवलेली माणसं नाहीत. आणि मुस्कानताई तांबोळी यांना मी एक या निमित्तानं एक आश्वासन देतो की वाढदिवसा दिवशीच तुमच्याबरोबर नाही तर प्रत्येक संघर्षाच्या वेळी हा विश्वास मोहिते तुमच्याबरोबर आहे. त्याचं कारण असं आहे की मी दोन हजार आठ नऊ दहाच्या दरम्यान एका नामांकित दैनिकामध्ये काम करत असताना वास्तववादी लिखाण केलं होतं आणि त्यावेळी काही बाजारमुलग्या पत्रकारांनी संबंधितांना चुकीचं भडकवून माझ्याबद्दल प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यावेळी काही बाजारबुणगे पत्रकार माझ्या विरोधात गेले, पण खऱ्या अर्थानं त्यावेळेला मी आमचे बडभय आणि मुस्कानताई ह्यांना ओळखत सुद्धा नव्हतो. तर एका पत्रकार परिषदेमध्ये योगायोगानं भेट झाली आणि विश्वास मोहिते त्या विभागातले प्रतिनिधी, आता दैनिकाचं नाव घेत नाही मी, तर तुम्हीच का, त्याच्यातनं माझी ओळख झाली. म्हणजे एखाद्या आमिष दाखवून माणसं बरीच जवळ येतात, पण संकटाच्या काळी जो माणूस सोबत येतो तो खरा आपला माणूस असतो. आणि हे मला दोन हजार आठ नऊ दहाच्या दरम्यान, नेमकी तारीख आठवना, माझ्या खंबीरपणे पाठीशी उभे राहिलेत. आणि दोन हजार आठ पासूनची आज जवळपास सव्वीस निघेल आता, एवढी कंटिन्यू सातत्यानं बडभय आणि मुस्कानताई माझ्याबरोबर आहेत. आज शुभेच्छा देताना मी बडभईंना सुद्धा एक विनंती करेन की खरंच चळवळीमध्ये निर्भीडपणे काम करणाऱ्या माणसांच्या पाठीशी आत्तापर्यंत तुम्ही माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून खंबीरपणे उभे राहिला, त्याच पद्धतीनं यापुढेही आपण सगळी संघर्ष एकत्रितपणे करूया. कारण पत्रकारावरती अन्याय, चळवळीतल्या कार्यकर्त्यावर अन्याय, दलित पदलित वंचित निराधार घटकांवरती अन्याय हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा अपमान आहे. आणि हा कधीही तुम्ही मुस्कान तांबोळी आणि बडभय आमचे यांनी कधीही त्या गोष्टीला थारा दिला नाही, त्याच्या विरोधात कायम भूमिका घेतली, म्हणून त्यांचा वाढदिवस हे हा या वाढदिवसाचं औचित्य साधण्यात आलेलं आहे. कारण काय, संघर्ष करणारा पत्रकार आता कुठंतरी लोकशाहीमधनं लोप पावत चाललाय, परंतु कराडमध्ये खरंच काही लोकांनी पत्रकारिता, बाबासाहेबांची पत्रकारिता, ए पी जे अब्दुल कलामांचे विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार हे तेवत ठेवण्याचं काम ठराविक पत्रकारांनी केलंय. त्यामध्ये प्राधान्यानं नाव असेल ते मुस्कान तांबोळी आणि आमचे बडभय, हे काळी मात्र यामध्ये शंका नाही. यापुढे असंच तुम्ही लढत राहा. मी आज या ठिकाणी आदर्श माता प्रतिष्ठानच्या वतीनं, दैनिक क्रांतिकारी जयभीमच्या वतीनं, माझ्या मोहिते कुटुंबियांच्या वतीनं, त्याचबरोबर विश्व इंडियन पार्टी सातारा जिल्हा कमिटी, शिवसेनेचे पदाधिकारी आमचे सन्माननीय सहकारी काकासोर्प संजय शिवराम चव्हाण यांच्या वतीनं, विलास जाधव, कृष्णद पवार, निवास माने आणि सर्व उपस्थित मंडळींच्या वतीनं मी तुम्हाला भरभरून शुभेच्छा देतो. यापुढेही कधीही आवाज द्या, हा विश्वास मोहिते लोकशाही जीवन ठेवण्यासाठी तुमच्या बरोबर राहील, हा आज या ठिकाणी शब्द देतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.